तो भाग आहे ती कागदपत्र ते तुम्हाला तो व्हिडिओ पाठवणार सुद्धा आहे सगळ्या पत्रकारांना तुम्ही तो बघा त्याच्यामधले सगळे कागदपत्र हे इलेक्शन कमिशन कडून शिक्दा मूर्तबून आलेला की शिक्का दिलाय त्यांनी केला केलाय नंतर त्यांनी उद्धव साहेबांना आमंत्रण दिलाय की इलेक्शन बद्दल जी मीटिंग आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख म्हणून तुम्ही तिथे हजर राहा असं पत्र पण इलेक्शन कमिशनने दिलाय दोन हजार सोळामध्ये मध्ये मग इलेक्शन कमिशननी हे मान्यच केलंय ना एक प्रकारे दुसरी गोष्ट साधी विचारात घ्या की ए बी फॉर्म जो त्यांनी मुद्दा मांडला की एकनाथ शिंदे सह बाकीचे सगळे त्यांना सगळ्यांना कोणाच्या सहीचे ए बी फॉर्म होते उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या सहीचे का होते कारण की ते शिवसेनेचे प्रमुख आहेत म्हणून शिवसेना प्रमुख म्हणून ए बी फॉर्म त्यांनी दिले त्यांच्या ए बी फॉर्मवर त्यांना ग्राह्यता मिळाली की शिवसेनेचे उमेदवार आहेत निवडून आल्यावर उद्धव साहेबांनी ते कळवलं विधानसभा विधानसभा सचिवालयाला की आमचे हे एवढे एवढे खा आमदार जे आहेत ते माझ्या पक्षाचे आहेत त्याच्यावरसुद्धा त्यांनी सगळी संमती दिली याचा अर्थ काय की उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे प्रमुख आहेत हे मान्य केलेलं आहे ना अनेक घटनांमधून त्यामुळे आता त्याच्यावर सिद्ध करायचं वेगळं काहीतरी असं काही आवश्यक नव्हतं खरं म्हणजे पण राहुल नार्वेकर यांनी चुकीचा निर्णय दिलेला आहे त्यांना तसं सांगण्यात आलेलं आहे असं मला वाटतं तुमचा अनेक हा अभ्यास आहे आता दोन्ही गट पुन्हा एकदा या निकाला विरोधात आपापल्या पद्धतीने न्यायालयात केलेल्या आहेत हा वेळ काढूपणा आणि याचा येणाऱ्या निवडणुकीवरती कसा परिणाम होईल शेवटपर्यंत सरकार मिळणार आहे का आता की हा उद्धव साहेबांनी हा निकाल असाच मान्य करायचा का जो खोटा आहे जो चुकीचा आहे त्याच्यामुळे त्यांना त्याच्यावर तो अपील करावंच लागेल न्याय मागण्यासाठी तर न्याय मागणे म्हणजे काही वेळ काढूपणा नाही पण यांनी वेळ काढूपणा यांना एकनाथ शिंदेना करायचा आहे म्हणून त्यांनी भरत यांना सांगून चौदा जे शिवसेनेचे म्हणजे मूळ शिवसेनेचे उद्धव साहेबांच्या सोबतचे आमदार आहे त्यांच्यावर अपात्रता का जाहीर केली नाही असं त्यांनी इथे दाखल केलेलं आहे म्हणजे एक प्रकारे तुम्ही काय म्हणू शकता याच्याकडे की शिवसेनेने अपील केलेलं आहे उद्धव उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयामध्ये यांच्या निर्णयामध्ये राहुल नार्वेकरांच्या म्हणजे शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरेंचा राहुल नार्वेकरांच्या जजमेंटवर विश्वास नाही म्हणजे राहुल नार्वेकरांवर विश्वास नाही आता यांनी दाखल केलेला म्हणजे यांचासुद्धा विश्वास नाही मग आता विश्वासच नसलेले हे जे अध्यक्ष आहे त्यांच्यावर मग त्यांनी सरळ सांगितलं की तुम्ही तुमच्या पक्षातर्फे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा विश्वास नाही ना मग त्यांनी तिथे अविश्वास ठराव आणावा त्यांच्या विधानसभेमध्ये राहुल नार्वेकरांवर विश्वासच नसलेल्या या लोकांवर तुम्ही असं कसं तुम्ही विश्वास ठेवता म्हणजे याचा अर्थ हे जे उच्च न्यायालयात पिटिशन दाखल केलेलं आहे चौदा ते दिखावा करण्यासाठी विलंब लावण्यासाठी आधी हे प्रकरण निकालात काढा कदाचित सर्वोच्च न्यायालयात सांगितलं की आम्ही तिथे दाखल केला तिथे हे प्रकरण पाठवा हा जो वेळ काढूपणा आहे तो त्यांच्यातर्फे केला जातो आहे कायदेशीर दृष्टिकोनातून तुम्हाला सांग संपेपर्यंत महाराष्ट्राला निकाल बघायला मिळेल का फायनली आमदार अपात्र कोणते आमदार अपात्र हे कळेल का मला असं वाटते की सर्वोच्च न्यायालयामध्ये आधी या प्रकरणाची संपूर्ण सुनावणी झालेली आहे त्यांना हे सगळं प्रकरण माहिती आहे कोणाचे काय बांधे आहेत ते त्यांनी लक्षात घेतलेलं आहे आणि आता त्याच निर्णयाची अंमलबजावणी योग्य झाली नाही म्हणून अपील झालेलं आहे आणि दुसरीकडे लोकसभा इलेक्शन येणार आहे आणि मग इलेक्शन कमिशननी एकदा सांगितलं शिवसेना तुमची नाही धनुष्यबाण तुमचा नाही आता यांनी पण सांगितलं की शिवसेना एकनाथ शिंदेंचीच आहे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या अस्तित्वाचा जो प्रश्न निर्माण केलेला आहे आणि इलेक्शन जवळ आलेला आहे त्याची सगळी मांडणी करून लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी घ्यावी असं म्हणू शकतात आणि माझं असं मत आहे की जर सर्वोच्च न्यायालयाने गंभीरतेने घेतलं तर कदाचित एक ते दीड महिन्यातच पु पुढच्या याचा निकाल लागेल आणि खरी शिवसेना कोणाची धनुष्यबाण कोणाचं हे सगळं जाहीर ठीक आहे